फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी येथील गिरजा नदीवर असलेल्या सिमेंट बांधाऱ्यावरून पडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून गणेश पांडुरंग बहादुरे असं या तरुणाचं नाव आहे. फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी या छोट्याशा गावालगत गिरजा नदी वाहत असून या गावातील ग्रामस्थांना पावसाळ्याच्या दिवसात चक्क जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागते. काही वर्षांपूर्वी या नदीवर सिमेंट बंधारा बांधण्यात आला असून या बंधाऱ्यावरून गावातील नागरिक ये जा करत असतात. मात्र पावसाळ्याच्या दिवसात ही कसरत जीवावर बेतणारी असून बावीस ऑगस्ट रोजी गणेश बहादुरे हा या बंधाऱ्यात तोल जाऊन कोसळला असता त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावेळी ग्रामस्थांनी त्याला पाण्यातून बाहेर काढत फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. वेळेअभावी शवविच्छेदन झाले नाही. आज ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी गावातील या बंधाऱ्यावरून पडून यापूर्वी देखील दोन जणांचा मृत्यू झाला असून आता तेथील तरुणाचा मृत्यू झाला असल्याने दरवर्षी या बंधाऱ्यावरून पडून मृत्यू होत आहेत. यावर संतप्त ग्रामस्थांनी आणि युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांनी आक्रमक भूमिका घेत प्रशासनाला धारेवर धरत नदीवर नवीन पूल तयार करण्याची मागणी केली आहे आणि मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी भाग पाडले असून गटविकास अधिकारी उषा मोरे यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्रव्यवहार केला असून संबंधित ठिकाणी नवीन पूल उभारणीसाठी मंजुरी मिळावी यासाठी पत्र दिले आहे. यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी ज्ञानेश्वर जाधव, अध्यक्ष फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस कमिटी, सुधाकर बहादुरे, सरपंच लहानेचीवाडी, पंढरीनाथ लहाने, माजी सरपंच ॲडव्होकेट आसाराम लहाने, सचिन लहाने, ग्रामपंचायत सदस्य समाधान लहाने, राम लहाने, बाबासाहेब बहादुरे, वैजनाथ बहादुरे, पुंजाराम बहादुरे, अंकुश बहादुरे यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.